योजनांचा आधार न घेता दिव्यांग वृद्ध स्वयंरोजगाराने करीत आहे उदरनिर्वाह. दिव्यांगांना स्वकर्तृत्वावर उभे राहण्यासाठी सहकार्याची गरज. नंदुरबार येथील नवापूर चौफुली परिसरात वृद्ध व दिव्यांग असलेले काळूभाई भाकरिया स्वतःच्या हिमतीच्या जीवावर पेन विक्री करून आपला उदरनिर्वाह करीत असतात. शासनाच्या योजनेचा आधार न घेता स्वयंरोजगार करून आपल्या कुटुंबासाठी आधार ठरणारे काळूभाई संदर्भात जाणूया. मूळचे राजस्थानमधील असलेले काळूभाई भाकरिया हे अनेठा, जिल्हा बुंदी, राजस्थान येथून नंदुरबार शहरात आपल्या परिवारासह आले आहेत. गेल्या 3 वर्षापूर्वी झाडावरून पडल्याने त्यांच्या पायाला दुखापत झाली. तेव्हापासून त्यांना अनेक संकटांना सामना करावा लागत आहे. त्यामुळे त्यांच्या दिव्यांगत्वावर मात करण्यासाठी त्यांनी दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वतःच्या पायावर उभे राहण्याचा निर्णय घेतला. कुणाकडे हात पसरविण्यापेक्षा काहीतरी करून आपण दोन पैसे कमविण्याचे त्यांनी विचार केला. त्यातून त्यांनी पेन विक्रीचा व्यवसाय सुरू केला. रस्त्यावर पेन विक्रीसाठी ते आपल्या काठीसह रस्त्याच्या कडेला उभे राहून व्यवसाय सुरू केला. कुटुंबांच्या किंवा कुणाचा आधाराची कुबडी न घेता आपल्या पायावर उभे राहणे त्यांनी पसंत केले. नवापूर चौफुली परिसरात रस्त्याच्या कडेला उभे राहून पेन विक्री करीत असत. त्यासोबत अन्य ठिकाणी देखील ते पेन विक्री करत असे. येणारे जाणारे त्यांच्याकडे पाहत दिव्यांग वृद्ध व्यक्ती असल्याने ते रिटर्न येऊन त्यांच्याकडून पेन घेत असत. 10 रुपयाला एक पेन विक्री करीत ते दिवसभरातून 30 ते 40 पेन विक्री करीत असतात. त्या माध्यमातून त्यांना थोडाफार आधार होतो. त्यांचे मुलं व परिवार खेळणे विक्री करत आहे. त्यांना हातभार लावण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. इतरांच्या आधारावर न राहता आपल्या परिवाराला आपण हातभार लावू आणि कोणापुढे लाचारी पत्करण्याऐवजी स्वावलंबाने उभे राहू, असे त्यांनी सांगितले. अपंगत्व हे असमर्थता किंवा दुर्बलतेचे लक्षण नाही, हे एक अद्वितीय सामर्थ्य आहे, असे या दिव्यांग असलेल्या काळूभाईंनी सिद्ध करून दिले.